पण नसत. काय?
दिसतं पण नसतं.
वावो म्हणजे दिसत
पण नसतं.
पण नसत. वावो शब्दाचा अर्थ असा आहे की बदलणार नाही. काय? वावो करोनी संसार वावो. वावो म्हणजे दिसणार आहे पण नसणार आहे. काय?
दिसणारा आहे पण नसणारा.
दिसणारा आहे पण नसणारा आहे. म्हणजे असं काय तुम्हाला माहिती आहे की सावली दिसणारी आहे आणि नसणारी आहे. वजन आहे का तिला?
नाही.
तिला जागा लागते का?
नाही.
नाही. दिसणारी आहे पण नसणारी आहे. वाव म्हणजे काय? म्हणजे दिसती पण नसती.
नसती.
सावली. आणि हे शरीर
दिसतं.
दिसतं.
हा, मग हे ते संसारातलं एक नाही.
हा.
मग ते दिसणार आहे पण नसणार आहे. आणि सावली, सावली बी दिसणारी आहे आणि आपल्याला माहिती आहे
पण नसणार. माहिती.
का कोणाला संताला शरण जायची गरज आहे का? आपल्याला सावली दिसती आणि नसती, पण हे शरीर विचार केल्यावर नसत, बदलत नाही. विज्ञान काय सांगत की हे दिसत बदलत.
बदल. बदलत.
एव्हरीथिंग is seen आणि चेंजिंग.
चेंजिंग.
मग हे सावली बदलणारी असते का? भासणारी असते का नसणारी असते का?
भासणारी असते.
दिसते पण नसते.
नसते.
कोण?
सावली.
आणि हे शरीर जरा दिसत पण दुसऱ्या क्षणात नसत. पहिलं शरीर आता आहे का?
नाही.
जसं वाहत्या नदीचं पाणी दिसत आणि दुसऱ्या क्षणात
नसतं.
नसतं.
तेच असतं का?
बदलतं.
आपल्याला काय वाटत?
तेच आहे.
हा, विवेकानं काय वाटलं तेच नाही.
हा.
आणि असं व तेच येत नाही असं वाटतं. तेच आहेत मग तेच आहेत, तेच आहेत, तेच आहेत, तेच आहेत, तेच कुठं आहे? तेच आहेत का?
नाही.
सगळे तेच आहे, तेच बर, तेच आहे तर तेच. हे कशानं ह्या म्हणजे तेच कुठं आहे? आणि तेच म्हणायला तेच नाही.
तेच नाही.
विचार केला तर तेच आहे का? मग सावली तीच नाही इतकं तर कळत ना. सावली नाहीच. सावली पडलेल्या माणसाला झळही लागत. आ सावलीत बसलेल्या माणसाला झळाई लागते का नाही?
नाही.
नाही.
आ नाही, झळाई नाही लागत.
लागत तिला.
लागत. पण त्याच्या मी कशात बसलो होतो?
सावलीत बसलो.
सावलीत बसलो वाटत का सावलीत आहे त्यो? सावली तर गरमीत काय फरक आहे? सावलीत बसून झळई लागत ना का?
हो, सावलीत बसून लागत.
का नाही लागत? लागत झळाया. झळाया लागायला. पण झळाया दिसत नाही का लागत नाही?
दिसत नाही.
पण लागत.
लागत.
म्हणून सगळा दिसायला लागलं ते नसतं. अजातवाद.
हा.
अजातवाद म्हणजे झालं.
झालंच नाही जगत.
सावली झाली का?
नाही.
आणि हे तरी झालं का?
नाही.
हे बी झालं नाही. जे झाले ती नाही त्याची वार्ता पुसती काही?
काही.
जे झालंच नाही त्याच्याबद्दल काय विचार राहिला? त्याला पटत का ते?
नाही.
ते म्हणते काही म्हणायला असतो आम्ही सावलीत बसलो. अरे हो, सावलीत बसलो कोण नाही म्हणत, पण तुला गरमी लागायली का नाही? कुठं सावलीत बसला? दिसायला लागलं, दिसायला लागलं, पण ओळख ना तू. सावलीत बसला तरी झळही लागती. म्हणून अशा रीतीनं ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तुम्ही काय करा, असं बसल्या बसल्या विचार करा. क्षणोक्षणी हाची करावा विचार. कल्पनेच्या मागे जाऊ नका. कल्पने हा, काय काय आहे ते?
कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा.
कल्पिला जो ठेवा.
हा, नाही, कल्पनेच्या मागे लागला
कल्पनेपासून हां.
तो येथेच मोडाला.
हां.
कल्पना अविद्या तेने झाला जीव.
तर ही कल्पनाच आहे, ही कल्पना नको असं ज्ञानेश्वर महाराज आपल्याला ह्या रस्त्यानं जायचं सांगते. मग असं आपण रस्त्याला लागलो तर हे रस्ता आहे, ह्या रस्त्यानं हे शरीर बी कसं आहे,
हां.
पहिलेच नाही.
नाही.
करोनी संसार अनित्य का?
संसार वा. नाही.
नाही.
वाव.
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 करोनी संसार वाव.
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 आता का मग तुम्ही नाहीत का?
आहे.
आहे.
आहे, पण कोण पाहिलं गेलं मग?
मीच पाहिलं.
ही झळई कोण पाहिलं?
हं.
आता झळई तर आली चालली.
हां.
मग आपण नित्य आहोत म्हणजे आपल्यात बदल नाही, आणि आपल्यात बदल नसल्यामुळं जे बालपण पाहतं ते तारुण्य पाहत, आणि जे तारुण्य पाहत म्हातारपण बी पाहत.
तेच म्हातारपण पाहत.
मग कुठे म्हातारपण आपल्या
नाही, आपल्यात नाही.
न दिसणारा म्हातारपण नाही का? न दिसणारा नाही का म्हातारपण नाही?
हां.
म्हातारपण.
म्हातार.
न दिसणारा म्हातारपण नाही.
हां.
मग न दिसणारे तुम्ही आहात ना, मग तुम्ही बालपणातले तारुण्यात नाहीत का?
हां. आहेत.
मग तारुण्यातले म्हातार
म्हातार.
आहेत.
पण ते होते का नाही मी बालपणातला
नाही.
बनियन घालणारा, हे शर्ट घालणारा बालपणा नव्हता का?
होतो.
नव्हता. हे शर्ट घेणारा नव्हता का? तो आता आहे, माग कुठं होता?
हां. नाही.
तुला आता आवडतो का नाही कोणाला ठाव?
<laughs> नाही.
आवडतो का तुला? वाळा आवडतो का भावा भदाडा? कोणता आवडतो? भदाडा आवडतो का का वाळा? वाळा की ते काय काय नव्हतं तेव्हा ते तुला माहिती. एवढ्या टिरी नव्हत्या, एवढ्या माड्या नव्हत्या, अजून काय काय तुम्ही लक्षात घ्या. एवढा गालं होते का तुमचे?
नाही.
नाही.
आ?
नाही.
बालपणी?
नाही.
मग तुम्ही कुठे थे?
नाही.
म्हणून ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात, अज्ञानेश्वर नाही,
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
ते ज्ञानेश्वर, ते ज्ञानाचे ईश्वर झाला.
हा. ईश्वर.
कोणाचे?
ज्ञानाचे ईश्वर.
ज्ञानाचे ईश्वर. म्हणजे शंकर स्वतःला काय समजते? डमरूवाला
हा.
का नागावाला का ज्ञान नाही समजत ते.
हा.
हरी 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 ते म्हणते, हरी म्हणलं का आणि शिव म्हणलं का?
शिव म्हणला का?
हो.
आणि मग तर कोणाचा?
शिवाचा.
शिवाचा.
म्हणते देवाच्या तया म्हणून करोनी संसार वाहू स्वरूपी अहंते ठाऊ.
तया मोक्ष. ते ठाऊ.
मी कोण आहे?
हा.
अहंते ठाऊ पक्का.
हा.
होवाया लागे
अध्याय 15वा.
15वा अध्याय कोणा करताय?
आपल्या करता.
ज्ञानेश्वर महाराजानं 15वा अध्याय ओळखल्याकरता सांगितलं ना.
हो.
करोनी संसार वाहू स्वरूपी
अहंते ठाऊ
होवावया अध्याय 15वा.
15वा.
15वा अध्याय कशा म्हणून सांगितलेलं आपल्याला सगळ्याला माहिती आहे. हा जो विश्वात्मक भाव, हे विश्व खरं हे जे वाटत ना तया, पण त्यानं विवरण केलं.
तया विवरता.
काय केलं?
हा.
का पहिल्यासारखं पाहिलं?
नाही.
काय केलं?
विवरण केलं.
विवरण. हा. तया विवरिता झाला वाहू.
वाहू.
मग लागला जो पाहू. मग पुन्हा पाहायला लागलं, हे तर विवरण झालं याचं. हे तर मिथ्या आहे आणि मीच आहे अजून मी त्या हा विश्वात्मक भाव असणं हे आहे ना. अरे हाय, पण आत्ताच आहे का मागला कवाच आहे हे सगळं?
हा.
तुझा बाप पहिलाच आहे का?
नाही.
आणि मेला तवा कसा होता आणि त्याच्या आधी कसा होता?
कसा होता?
तू तुझ्या माईचं तुझ्या बापाचं लग्न झालं तेव्हा तू होतो का?
हा, मग कुठं होती?
कुठं तरी होती.
कोणाला?
काय माहित.
पण नव्हती. नव्हती का? ही होती का?
नाही, नव्हती.
नाही, ही नव्हती.
पण होती.
ही नव्हती, मग नव्हती का?
होती.
होती ना.
होती.
होती. मग न दिसणारी आणि जाणणारी होती. तेव्हा काहीच नव्हतं, तू होती.
हां.
तेव्हा काहीच नव्हतं आणि तू
होती.
होती.
आणि तीच आता आहे का नाही या मनाबरोबर, ह्या
हां.
मनाबरोबर, जगाबरोबर.
जगाबरोबर आता आहे. म्हणून हा विश्वात्मक भाव
हां.
तया विवरिता, त्या विश्वाचं आपण विवरण केलं, खरं आहे का खोटं पाहिलं का खरंच मानलं.
हम्म. <laughs> खरं आहे का खोटं पाहिजे.
म्हणून तुकाराम महाराज म्हणते, कसा हा सत्य मानिला संसार.
सत्य मानियला संसार.
ते म्हणतात का कामून पाहिला,
हां.
ते नाही म्हणत.
ते म्हणतात खरा कामून मानला,
हां.
खरा कोण मानला?
ते म्हणले का कामून पाहिला,
नाही.
ते म्हणते हा काय
कसा आहे तू सत्य मानिला
खरा का मानला मानियला संसार.
हा हा
तू खरा का मानला? काय केले
खरा का
विश्वास.
माझे?
हा विश्वास भाव स्वरूपी अंत टाव.
नाही.
ते काय कासया हा सत्य मानिला
मग ते मानियला संसार.
संसार?
संसार. संसार पाहायला कामून म्हणले का?
नाही.
नाही.
मग काय म्हणले?
सत्य मान
सत्य का मानला?
कामून खरा मानला.
खरा मानला. सत्य का मानला?
काय म्हणले?
खरा का मानला?
खरा का म्हणला?
आणि ह्या याला मड काम नाही मानलं तू. मग मड न उठत का ते?
हा, मडच होत.
मडच होतं.
अखेर काय होणार आहे जाळल्यावर?
मातीच होणार.
माती.
राख
पाण्यात.
राख.
राख.
ते काय म्हणते, कितव्या दिवशी काय घातलं
<laughs> दा दा
सावडायचं तिसऱ्या दिवशी.
विसर्जन.
तिसऱ्या दिवशी.
राख आपलं राख.
राख विसर्जन.
राख.
म्हणजे राख
दहाव्या.
नाही, दहाव्या नाही, सावडणं.
सावडली.
सावळली तशी ठेवली की नाही?
नाही नाही,
नाही.
अहो
दा
पाण्यात नेऊन
पाण्यात टाकून दिलं.
तशी ठेवली ना, मग कवा टाकली पाण्यात.
दा दहाव्याला.
हे खरं आहे का नाही?
<laughs>
हे राख त्यानं टाकली राख का कुठं सोडली?
गंगेत.
गंगेत.
कुठं
गंगेत गंगेत.
पैठणला.
सोडली
<laughs>
पैठणला.
का? कुठं बी सोडली, गंगेत सोडली.
नाही.
हा चांगलं बरं. पुन्हा सुतूक होत का होत?
हो.
हा
होतं ना.
धर सुतूक धरलं, सुतूक सोडलं.
सोडलं.
लय गमती येतात. म्हणून काय हा बघ, जशी फॅशन आहे तस तसं वागलो.
करोनी संसार.
मग पहिल्यासारखं धोतर नेसले का तुम्ही?
<laughs>
आणि पहिल्यासारखं चप्पी केली का?
नाही.
आणि शेंडी ठेवली का लांब पाहू बरं?
<laughs> शेंडी नाही.
हा? मग आताच्या सारखं बगर शेंडी जमलं का नाही? आणि तेव्हा काय केलं ते शेंडीला काट मारली, तशी ठेवली. जे शेंडी निघाली की तशी ठेवली. तुला ठेवली का?
नाही.
आहे नाही, चांगले दिसत नाही ना.
<laughs>
आता त्या काळात शेंडी चांगली दिसली का? मग पुन्हा ते बी सोडला.
फॅशन नाही आता.
मग आता काय का कानात अलंकार घातले का?
<laughs> घालतेत.
घालते ना.
एका बा.
कोणी कोणी घातलं, तुम्ही नाही घातलं. त्या नाथाच्या पोरानं पोरगं आणलं आणि त्याच्या नाकानात काय होतं
एका कानात. बाळी.
का मग?
<laughs>
त्याच्या बापात होती का त्याच्या आज्यात होती कान्यात?
काना.
आणि त्याच्या नव्हती का कानात?
हां.
तर असं फॅशन प्रमाणे कुठं हे हात उघडा ठेवायचा, ठेवला का नाही? ते म्हणतेच महाराजाचं लक्ष नसावं, मग कोणाचं असावं? त्याच लक्ष तिकडं लागत. ह्या झाकून घ्या.
<laughs>
आणि तुम्ही उघडी कशी काय ठेवली?
मी तर पिन लावलेली आहे.
पिन
तिकडून काय झालं?
पिन लावलेली आहे
पिन लावली.
काय झालं? हा,
आणि यांनी पिन नाही लावली, त्याच्यात त्यांनी सगळं झाकून घेतलं.
नाही यायची कशी काय लावली?
मी नाही लावले पिन, मी पहिल्यापासूनच करीत नाही महाराज पिन, मला येत नाही ती.
नाही, यायची पण लावलेली ना.
आणि ही काय करती?
पिन लावली.
नाही ती
ती बी पिन लावली.
इथं आलं की पहिल्यापासून इथं आल्यावर तर मुद्दाम उघडी ठेवली आणि एरी तर मुद्दाम उघडीच असत.
ते बी लावते.
मला माहित आहे, मी लय चाळे शिकलेलो, मी सिनेमा पाहिलेला आहे. पण सिनेमा बी पाहिले, मला वाटतं मला अभंग जास्त येत नाही, गाणे जास्त येत,
गाणे येतात. <laughs>
कारण त्या गाण्यामध्ये खूप संगीत असतं. आपल्या या अभंगामध्ये असतं का ते का?
हां.
तर असो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात की तुम्ही विवरण करा, कारण माणसं आहेत,
हां.
हम्म.
बुद्धिवान चैतन्य आहे तुम्ही. मग तुम्ही काय करा,
हां, विवरण करा.
विवरण करा.
विवरण करा. म्हणून जो हा विश्वात्मक भावो, ते विश्वात्मक आहे, खरे वाटत, हे खरे नाही तर सगळे खरे.
आत्मा भावो. फॅन बंद करा, फॅन बंद करा.
आणि हे सगळे खरे असल्यामुळं ते जगत सत्य तो. आणि तुकाराम महाराज ठोक म्हणते, कशाला हे मानलं रे लपड, खरं नसून खरं का म्हणून मानायला तू काय?
कास हां. कासया संसार.
कासया हा सत्य
मानिला
मानियाला
मानिला
संसार.
संसार.
संसार, काहे केले सार.
माझे माझे.
म्हणजे माझं पोरग मेलं, का मग भाकरी खाईना, तू म्हणजे माझं पोरग मेलं. पुन्हा पुन्हा आठवते. आणि आता त्या भानगडीत ते डॉक्टरला सगळं माहिती धंदे. डॉक्टरला मग साधू संताला माहीत नाही की हा संसार खरा नाही. नेहमी विचारण करतो साधू संत. तर लक्ष कशाकडं असतं? कल्पना व्हायला का विचार व्हायला?
कल्पना व्हायला.
हा.
कल्पना सत्य वाटायला का कल्पना कल्पना वाटायला?
कल्पना सत्य वाटायला.
कल्पना सत्य वाटायला.
हा, जरा विचार करा. मग कल्पना कल्पना वाटे आणि विचार न केल्या ते सत्य वाटे.
हां.
काय का हे माणसं आले, याला काय कडा करू का काय करू का लाडू देऊ?
<laughs> चहा करू. <laughs>
माणसाचं स्वागत सुस्वागतम कशाचं? अरे मुर्द्याचं काय स्वागत करतो येड्या, ते सोडून देतो, मुर्द्याचं स्वागत करतो. मग अशा रीतीनं सत्य तर आहे, तूच आहे का सत्य दुसरं कोणी का? तू सत्य आहे. तुका म्हणे तुची खरा येरवा उभा
खरा वा उभा पसारा.
पसारा.
पसारा. म्हणून साधू संताचे जे शब्द आहे ते हायगय करायसारखे नाही,
नाही.
ते गमवायसारखे. हरिपाठ सुद्धा. आता मी तुम्हाला एक विनंती करतो की सगळ्या हरिपाठाचे अर्थ करा.
काय नाही, हरिपाठ घ्या जमाना, पण अर्थ बी करा की सगळ्या हरिपाठाचे अर्थ करा.
अर्थ.
दुसऱ्याला सांगायचं तर जर अर्थ सांगा का नेहमीच हे खरं आहे, हे खरं आहे, हे आम्हाला भेटले होते तर भेटले होते तर करोनी संसार वाहू स्वरूपी अहंते ठाऊ
स्वरूपी अहंते ठाऊ होवाय लागे
होवाया
हो व्हावया अध्याव.
अध्याय 15वा.
15वा.
म्हणजे हा विश्वात्मक भाव पुढं का
विवरिता.
हा विवरिता झाला वाहो, मग लागला जाओ पाहो.
पहा विविधता वाहू.
तो ज्ञान तोची ज्ञान कोणी तेवचे तवाचाच ज्ञान तवाच लहानपण का नाही का?
तोच तवाच असतो. हो.
लहानपणच.
आता बाकीच्या गोष्टी तर विचार करायचा सांगितला नाही. विचार करा, कारण तुम्ही माणसं आहे. विचार करून करा ना, कोण नाही म्हणत करा, पण विचार करून करा. काय की हे खरं आहे का खोटं आहे?
विचार करून करा.
खोटं म्हणून करा.
हां, खोटं म्हणून
काय
खोटा म्हणून करा.
करा.
मग संसार खोटा बनून करावा का नाही?
हां,
बरं, खोटा बनवून आपण करतो का नाही? मग गायगोऱ्याची बारस कशी करतो आपण?
खोटं खोटं.
शेणाची करतो का कशाची?
शेणाची.
आणि कशाची मानतो? येस कर काय नो बाय नो असं त्या खेळामध्ये.
काय न गाई गोरे.
आणि नागोबा किती दिवस ठेवतो?
वाडा गाय वाडा.
पोळ्या.
पोळ्यापर्यंत
पोळ्याच्या वेळेस पुसून का काय होतं का निवत पिवत दाखवीत नाही त्याला काय तसं.
पोसून काढतो. <laughs>
आणि आधी पंचमीला
हा.
नागोबा.
ती मोठी मोठा नाग नागी आणि
पिल्ले.
फुले.
पिल्ले, मोठं पिल्लू, ते मधलं पिल्लू, पुन्हा एक बोटाचा एक पिल्लू, असे पिल्ले पिल्ले लय मोठे करते.
लहान पिलू. <laughs>
4-5 तर करतात ती जोडी ते पिल्ले.
हो हो.
तर अशा रीतीनं तुम्ही करीत नाहीत का?
करते सगळीच
खोटे
आता
खोटे करतो.
करतेत ना.
खोटे कामं करतात कधी?
खोटे करतो.
करा करीला. देव समजता का त्याला?
समजतो ते.
आता देवाला जर खोट करून समजायला लागले तर मूर्ती बसवणार नाहीत का तुम्ही? तुम्हाला करमायतच नाही. ज्या दिवशी पूजा नाही केली त्या दिवशी
करमतच नाही.
करमतच नाही.
आहे का या? असं तुम्ही तुम्हाला मनाले मनाच्या तरा पहा आणि तुमच्यावर तरंग आहे. मन काय?
तरंग.
तुमच्यावर आहे.
तरंग.
आणि ते खरं कुठं आहे?
नाही.
आणि खरं नाही पण नाही का खोट?
खोटं आहे.
आणि तुम्ही खरे आहात असं तुम्ही लक्षात. म्हणून तुकाराम महाराज एका अभंगात म्हणते, अरे गिळले हो काही
संसारे तरी राखा खरे, करुणा मनुष्य देह.
विधला करे मनुष्य सत्संग. मग तुम्ही खरे त्या खऱ्याला खरं समजा आणि खोट्याला खोट समजा.
खोटं समजा.
आणि रोज काही डबा घेऊन या जाऊ नका. तर असं लक्षात ठेवायचं. म्हणून लक्षात ठेवणं वेगळं आणि लक्षात ठेवणं म्हणजे मनात ठेवणं. लक्ष लावून राहा
गोविंदी गा.
गोविंद म्हणजे काय? पाच इंद्रियानं जाणणारा आहे त्याला गोविंद म्हणाव. मग तुम्ही रूप जाणत असलं तर कशाने जाणता?
डोळ्याने.
डोळ्यानं. आणि शब्द ऐकायचा असला तर
कानाने.
तर पाच इंद्रिय. मग पाच इंद्रियानं चाललेलं आहे आपलं रेकॉर्डिंग,
<laughs>
बोगस रेकॉर्डिंग.
Bogus recording.
आता काय काय बोगस रेकॉर्डिंग केलेलं तुम्हाला समजत. तुमचं काही बी करते ते पैशावाले माणसं, ते रेकॉर्डिंग याला पैसे देते, त्याला पैसे देते, हे बी करता. तुमचं वावर भेटलं का वाट्यात? त्याचं वावर वाट्या, त्याच्या वाट्यात वावरच नाही भेटलं त्याला आणि चाललंय बाण. आता त्याच्याजवळ पैसे होते, त्याने काय राहिले हे वावर भेटायला. म्हणून करोनी संसार वाव स्वरूपी ठाव होवावया घ्याव 15वा.
ते
म्हणून आगापे कंडू कुमारा येता स्वरूपाच्या घरा
करत्यासे आडवारा विश्वभार.
विश्वाभार. असं महाराज आपल्याला शिकवतात. पण आपण पास होतो का? आपण पास होतो का नाही? खोटं सांगून काय?
खोटं सांगून.
आणि ते बी खोट्याला मार्क देत नाही होय?
देते.
देते.
देत फटाफट.
कॉप्या करून.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.